नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे नायलॉन मांजा संदर्भातील. नायलॉन मांजाने आणखी एका तरुणाचा गळा कापल्याची दुर्दैवी घटना येवला येथे घडली. दिनांक 9 गुरुवार रोजी नरेंद्र सुनील मोरे, वय वर्ष 18, राहणार वडगाव, हा पैठणी कारागीर असून तो आपल्या कामावर येण्यासाठी वडगाववरून येवल्याकडे आपल्या दुचाकीवर निघाला होता. त्याला रस्त्यामध्ये नायलॉन दोरा गळ्याला अडकल्याने गळ्याला 10 ते 12 व हाताला असे एकूण 20 टाके पडले आहे. मोरे हा एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत असून डॉक्टर नजर ठेवून आहे. त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. गेल्या महिनाभरातच लहान मुले, वयोवृद्ध, तरुण गळे कापण्याचे प्रमाण यांचे वाढत आहे. अनेकांचे गळे कापले गेले व हातालाही मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या आहे. यामध्ये आजवर 50पर्यंत टाके पेशंटला गळ्याला टाकण्यात आलेले आहे. याबाबत येवला नगरपालिका व येवला पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणावर कामाला लागलेली असून अनेक नायलॉन मांजा विकणं यांच्यावर कारवाई सुरू झाली आहे. लहान मुलांच्या हातात नायलॉन मांजा दिसला तरी त्याच्या आईवडिलांवर कारवाई होणार असल्याची माहिती येवला प्रांत पोलीस अधिकारी यांनी दिली आहे. नायलॉन मांजा न वापरण्यासाठी येवला शहरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नरेंद्र सुनील मोरे, वयवर्ष 18, हा तरुण येवल्याकडे येत असताना रस्त्यावर त्याला मांजाने त्याचा गळा कापला असून त्याला अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये त्याला टाके टाकण्यासाठी आणले. आणले असताना त्याला गळ्याला त्याला टाके कमीत कमी 10 टाके पडलेले असून उजव्या हाताच्या बोटाला त्याला 5 टाके पडलेले आहेत. तर त्या पेशंटवर उपचार चालू असून पुढील तपासणी आणि त्याचा उपचार आपण व्यवस्थित करूया. नायलॉन मांजा वापरू नये याची सतर्कतेने काळजी घ्यावी ही हॉस्पिटल प्रशासनाकडनं मी विनंती करत आहे.